बातमी बीडमधून आहे. बीड जिल्ह्यात गेल्या 15 दिवसात सरासरीच्या 36% पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे 4000 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. बीडमध्ये मे महिन्यातच पावसानं कहर केलाय. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा, मात्र बागायती क्षेत्रातील पिकं आणि फळबागांना याचा मोठा फटका बसलेला आहे. 3930 हेक्टरवरच्या शेतीपिकांचं नुकसान झाल्याचा अहवाल आहे. तसंच वीज पडून 5 जणांचा मृत्यू झाला असून 79 जनावरं दगावली आहेत. नुकसान भरपाई मिळावी अशी पीडित शेतकरी मागणी करतायत.
महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे आणि या अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदारांचं कंबरडं मोडलं आहे. प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, भाव पडलेले आहेत आणि त्याच्यात या अवकाळी पावसामुळे झाडाचे आंबे आहेत ते सगळे गळून पडलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं आणि आमचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आम्हाला सरकारला एक कळकळीची विनंती आहे की याचे लवकरात लवकर पंचनामा करून सर्व शेतकऱ्यांना आणि आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी.